अश्विनी मयेकर जी से निवेदन करूंगा कि वो भी दो शब्द आज के कार्यक्रम के विषय में करें।
नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मंचासमोर बसलेले सर्व मान्यवर तसंच माध्यमकर्मी, मला कल्पना आहे की वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, त्यामुळे मी अगदी थोडक्यात इथे बोलायला उभी आहे. ज्या संघविचारांचं सानिध्य मला माझ्या घरापासून लाभलं त्याच विचारांच्या साप्ताहिकात काम करण्याची निवड मी केली. तो माझा निर्णय होता आणि तो माझा निर्णय योग्य होता हे आत्तापर्यंत जे काही काम मी केलं आहे गेली पंधरा वर्ष त्यावरून मी खात्रीने म्हणू शकते. विवेकमध्ये दीर्घकाळ काम करण्याची परंपरा आमच्या पूर्वसुरींनीच घालून दिलेली आहे आणि त्या परंपरेची मी पाईक आहे, कारण या कामातून मिळणारा आनंद, समाधान आणि स्वतःचा व्यक्ती म्हणून होणारा विकास यामुळे इथे दीर्घकाळ काम करण्याचा उत्साह आत्तापर्यंत टिकून राहिला आहे. माझ्या क्षमतांवर संपूर्णपणे विश्वास ठेवत आधी कार्यकारी संपादक आणि नंतर संपादक म्हणून वरिष्ठांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली. ही जबाबदारी खूप मोठी होती, कारण आधीच्या सर्वांनी निर्माण केलेली एक उज्ज्वल प्रतिमा आणि प्रतिष्ठा ती जपणं आणि त्याबरोबरच वैचार वैचारिक बांधिलकीशी बांधिलकी कायम ठेवत कालसुसंगत बदल साप्ताहिकात करणं असं दुहेरी काम माझ्याकडून अपेक्षित होतं. मला कायमच विषय, लेखक निवडण्याचं, निर्णय घेण्याचं आणि नवनवीन लेखक जोडण्याचं स्वातंत्र्य विवेकमध्ये मिळालं आणि गरज वाटली तिथे मार्गदर्शनही मिळालं. त्यातून मी घडत गेले आणि संपन्न होत गेले. आज या मंचावरून मी या सगळ्याबद्दल अतिशय मनापासून साप्ताहिक विवेकचे आणि विवेक समूहाचे धन्यवाद विवेक समूहाला धन्यवाद देते. आणि मला इथे सांगायला आवर्जून आवडेल की विवेक समूहातून देवर्षि नारद पुरस्कार मिळवणारी मी पहिली व्यक्ती आहे. त्यामुळे विवेक समूहाच्या वतीने विश्वसंवाद केंद्राचेही आभार मी इथे मानू इच्छिते. हा पुरस्कार असा आहे, देवर्षी नारदांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार हा केवळ या पुरस्काराची उंची वाढवत नाही, तर जे पुरस्कार घेणारे आहेत त्यांची जबाबदारी देखील वाढवतो असं मला वाटतं.
आद्य पत्रकार समजले जाणारे देवर्षि नारद म्हणजे देवाच्या दरबारातली एक अतिशय महत्त्वाची व्यक्ती अशी आपली मान्यता आहे. माझ्या एका विद्वान सहकार्याकडून सांगितलेली एक छोटीशी गोष्ट मी सांगीन आणि माझ्या वाणीला विराम देईन. के पी जयस्वाल यांच्या हिंदू पॉलिटी या ग्रंथात महाभारतातल्या हरिवंश पर्वातला एक संवाद घेतला आहे. महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या वृष्णी संघात दुफळी माजली होती. यामुळे हा संघ पूर्ण नाश पावेल की काय अशी स्थिती निर्माण झाली. यावेळी संघ वाचावा म्हणून काय करावं, संघातलं राजकारण पूर्वपदावर कसं आणावं याविषयी चर्चा करण्यासाठी कृष्णांनी नारदाला बोलावलं. नारदांना बोलवलं तेव्हा नारदांनी त्यांना विचारलं की पूर्ण महाभारत राजकारण करणाऱ्या तुला माझ्याशी चर्चा करून काय मिळणार? त्यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्णांनी नारदांचे जे तीन गुण सांगितले ते आपण सगळ्या माध्यमकर्मींनी खास लक्षात ठेवायला हवेत असं वाटतं. पहिला गुण म्हणजे नारदाला जे काही सांगितलं जाईल ते त्याला पूर्णपणे कळेल. परिस्थितीचे सर्व पैलू लक्षात घेण्याची नारदाची बौद्धिक क्षमता आहे. दुसरा गुण म्हणजे जे सांगितलं जाईल ते नारद इतरत्र चुकीच्या चुकीच्या ठिकाणी जाऊन सांगणार नाही आणि स्वार्थासाठी त्याचा वापर करणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा गुण, सर्व ऐकून घेतल्यावर नारद जो सल्ला देईल तो संघाच्या हिताचाच असेल, कारण सल्ला देताना नारद दूरगामी परिणामाचाही विचार करेल. ज्यांना आपण आद्य पत्रकार समजतो त्या देवर्षी नारदांचेही तीनही गुण आपल्या सर्वांच्या अंगी अधिकाधिक रुजत जावोत अशा मी माझ्यासकट आपल्या सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.